या संत मालिकेमध्ये एक भक्त होऊन गेली महाराज. मंगळवेड्याला राहत होती, कान्होपात्रा नाव तिचं, वेश्येची मुलगी महाराज. साडे सोळा वर्षाचं वय त्या मुलीचं, वेश्येची मुलगी आहे. रोज दारामध्ये बसायची, रोज दारामध्ये बसायची. कशा करता? तिची अशी इच्छा होती, तिची अशी आट होती, जगामध्ये जो सुंदर पुरुष असेल त्याच्याशीच मी विवाह करणार. कारण ती कान्होपात्रा एवढी सुंदर होती, एवढी सुंदर होती, सुकलेल्या कमळाच्या फुलाला जर हात लावला तर कमळ फुलून जायचं. पान खाल्लं पान तर गळ्यातून जाताना दिसायचं. एवढी सुंदर दिसायला होती. तिची आट होती, जगामध्ये माझ्यापेक्षा जो सुंदर असेल त्याच्याशीच मी लग्न करणार, त्याच्याशिवाय मी लग्न करणार नाही. रोज दारामध्ये बसायची, सुंदर पुरुषाची वाट पाहायची, पण दारावून जाणारा एकही पुरुष तिला सुंदर दिसत नव्हता. अहो, दारावून जाणारा प्रत्येक पुरुष, प्रत्येक स्त्री त्या कान्होपात्रेचं सौंदर्य दोन दोन तास, तीन तीन तास लोक पाहत बसायचे, पण तिला मात्र कोणीही सुंदर दिसत नव्हतं. रोज वाट पाहायची, पण तिला कोणी सुंदर दिसत नव्हतं. एक दिवस वारकऱ्याची दिंडी महाराज दारातून चालली. आमचे आबा, आमचे बाबासाहेब महाराज, हे सर्व वारकरी महाराज, आमचे जांबवंत महाराज, सगळे वारकरी भजन करू लागले महाराज. ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया, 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 ज्ञानोबाराया माझ्या तुकोबाराया. असं वारकऱ्याचं भजन चालू, वारकऱ्याचं भजन चालू. वारकरी सगळे भजन करू लागले. गायनाचे छंदे, आपुलिया छंदे, मनाचे आनंदे, आवडीने प्रत्येकाचं भजन चालू. प्रत्येक वारकरी आपल्या भजनामध्ये तन मन अगदी विसरून भजन करू लागला महाराज. कोणत्याही वारकऱ्याचं लक्ष कान्होपात्रेकडे गेलं नाही. कान्होपात्रेला आश्चर्य वाटलं, अरे दारावून जाणारा प्रत्येक पुरुष माझं सौंदर्य पाहिल्याशिवाय पुढे जात नाही, आणि हे वारकरी हे कोण आहेत, हे कोण कोणाचं भजन करतायत, माझ्याकडे हे डुंकून सुद्धा पाहायला तयार नाही. नेमकं कोणाचं भजन करतायत, काय भजन करतायत? त्या कान्होपात्र्याने त्या वारकऱ्याचं भजन ऐकलं महाराज. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी, करकटावरी ठेवोनिया, करकटावरी ठेवोनिया, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेचे ध्यान, आवडे निरंतर हेचे ध्यान. सुंदर ते ध्यान उभे विटेवरी करकटावरी ठेवून या, तुळसी हार गळा कासे पितांबर, आवडे निरंतर हेची ध्यान. कानोपात्रेच्या कानावरती ते शब्द पडत होते महाराज. राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रविशशी कळा लोपलिया, रविशशी कळा लोपलिया, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, कस्तुरी मळवट चंदनाची उटी, पांडुरंग कांती दिव्य तेज झळकती, रत्न खिळ पाकती प्रभा, अगणित लावण्य तेज पुंजाळले, अगणित लावण्य तेज पुंजाळले, न वर्णवे तेथेची शोभा, कानडा व विठ्ठलो कर्नाटक, येणे मज लाविला वे. पंढरपुरीचा निळा लावण्याचा पुतळा. वारकरी सगळे भजन करू लागले महाराज, आणि कानोपात्रेच्या कानावरती स्वर पडले. सुंदर ते ध्यान, सुंदर ते ध्यान, राजस सुकुमार मदनाचा पुतळा, रवी शशिकळा लोपलिया. कोण आहे? विचार करू लागली कान्होपात्रा, कारण ती कान्होपात्रा होती म्हणून विचार करू लागली. आपल्या कानावर रोज पडतंय महाराज, पण आपण विचार करत नाही. त्याचा विचार आपण करतो का? सुंदर ध्यान रोजच चाललंय, सुंदर ध्यान राजसुकुमार रूप पाहतान. अरे पण त्याचा अर्थ काय? किती वर्ष झाले महाराज या अभंगाला, या रामायणाला, भागवत कथेला, किती किती वर्ष, हजारो लाखो वर्ष झाले, पण याचा अर्थ आपल्या लक्षात नाही. रोज ऐकतोय आपण, रोज वर्षाला सप्ताह चालू आहे आपला, पण त्या शब्दावरती आपलं लक्ष कधी जात नाही. राज सुकुमार मदनाचा पुतळा कोण आहे, कोण आहे? खाली आली कान्होपात्रा. ज्यावेळेस ते शब्द ऐकले ना, खाली आली कान्होपात्रा, आबासारख्याच्या चरणाला लागली महाराज. आबांच आबांसारख्या वारकऱ्याचं दर्शन घेतलं आणि विचारू लागली, पुसावेसे हेची वाटे जे जे भेटे तयासी. त्या वारकऱ्याला विचारू लागली, अहो तुम्ही ज्या गाताय ना, अभंग गाताय ना, त्या अभंगामध्ये कोणाचं वर्णन आहे? कोण आहे सुंदर, कोण आहे राजस, कोण आहे सुकुमार, कोण आहे मदनाचा पुतळा, कोण आहे पंढरपूरचा निळा, कोण आहे? त्यावेळेस त्या वारकरी दादाने सांगितलं, अहो तो राजस असणारा, सुकुमार असणारा, मदनाचा पुतळा असणारा आमचा मालक आहे, जगाचा मालक आहे, आमचा माय बाप आहे. मग कुठं आहे तो, कुठं आहे? मला तुला त्यांचं काय करायचंय, दर्शन करायचंय. मग चला कुठं? जंबोया देपा माझी एक पंढरपूर गाव, धर्माचे नगर देखा, विठो पाटील त्याचे नाव. चला जाऊ तया ठाया, काही भोजन मागाया, विठोबाचा धर्म जागो, त्याचे चरणी लक्ष लागो. विठोबाचा धर्म जागो, त्या चरणी लक्ष लागो. चला म्हणले पंढरपूरला. आमचा मायबाप कुठे? पंढरपूरला आहे. महाराज कान्होपात्रेने ठरवलं, सुंदर पुरुषाची आपण ज्याची वाट पाहतोय ना, तो सुंदर असणारा पुरुष या जगामध्ये आहे आणि त्या सुंदर पुरुषाची आता भेट घ्यायची म्हणून कान्होपात्रा सुद्धा वारकऱ्यासोबत कुठं निघाली? पंढरपूरला निघाली. महाराज मजल दर मजल, मजल दर मजल, मजल दर मजल करत कान्होपात्रा पंढरपुरामध्ये दाखल झाली. चंद्रभागा पाहिली डोळ्यानं, चंद्रभागेचं स्नान केलं आणि चंद्रभागेचं स्नान करून कान्होपात्राने पुंडलिकरायाचं दर्शन घेतलं. जे जे पंढरपूरला गेलेत त्यांच्या लक्षात येईल, जे जे पंढरपूरला गेले नाहीत त्यांच्या लक्षात काय येईल मी सांगू शकत नाही. चंद्रभागेचं स्नान केलं, पुंडलिकरायाचं दर्शन केलं, कान्होपात्रा थोडी वर आले वाळवंटामध्ये. तर वाळवंटामध्ये कीर्तन चालू होतं. कोणाचं? नामदेव कीर्तन करी पुढे देव नाचे पांडुरंग, जनी मने बोला ज्ञान देवा अभंग, जनी मने बोला ज्ञान देवा अभंग. नामदेव महाराजांचं कीर्तन चालू महाराज. आणि नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा विषय असा होता महाराज, नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा विशेष असा होता की जगाचा मालक असणारा परमात्मा कर्तुम अकर्तुम अन्यथा कर्तुम अशी ज्याची शक्ती आहे, वृक्षाचे पान हले ज्याची सत्ता, असा जगाचा मालक असणारा परमात्मा नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये नाचण्याचं काम करत होता. पुढे देव नाचे पांडुरंग, जगाचा मालक असणारा परमात्मा नाचू लागला महाराज. नामदेव महाराजांच्या कीर्तनामध्ये देव नाचतो. आपलं दुर्दैव असं आहे, आपल्या कीर्तनामध्ये लोक झोपा काढतात. आपल्या कीर्तनाचा परिणाम आहे आणि नामदेव महाराजांच्या कीर्तनाचा परिणाम असा आहे, जगाचा मालक असणारा परमात्मा नाचतोय महाराज. किती नाचतोय. जनाबाईंना म्हणावं, म्हणा माऊली, म्हणा आळंदीकर, तेव्हापासून आळंदीकरला मान आहे. <laughs> बघा तुम्ही, गावाकडला कितीही मोठा गायक असू द्या, पण एखादा आळंदीकर आबासारखा माणूस जर कीर्तनात उभा असेल तर पहिली चाल कुणाला? आळंदीकरांना. म्हणून तर फडावरती बघा गेल्यानंतर म्हणा देहूकर, म्हणा आळंदीकर, मान कोणाला आहे? आळंदीकराला आहे महाराज. हा अधिकार जनाबाईनं तेव्हाच देऊन टाकला. विठाला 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 विठ पुंडलिक वरद हरी विठ्ठल ज्ञानदेव माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. विठ्ठल. जनाबाईनं तेवढा तेव्हाच अधिकार दिला महाराज. महिलांना तेव्हापासून अधिकार आहे. आताच दीड हजार आणि एकवीसशे दिलेत, हा अधिकार नाही. तेव्हा तेव्हाचा अधिकार देऊन टाकला महाराज जनाबाईला. इतका मोठा अधिकार दिला जनाबाईनं. ज्ञानोबरायांना अभंग सांगावा इतका अधिकार जनाबाईंना होता महाराज. स्त्रियांना अधिकार पूर्वीपासून आहे. जनाबाईंना म्हणावा, म्हणा बोला माऊली अभंग, आणि ज्ञानोबरायांनी अभंग म्हटलं. मला सांगा, आमच्यासारख्या सामान्य विद्यार्थ्यांनी जर एखादी चाल म्हटली, आबांनी आमच्या एखादी चाल म्हटली तर आपल्या कानाला किती गोड वाटतं, ऐका वाटतं महाराज. असं वाटतं ही चाल संपू नये, ऐका वाटतं, कान तृप्त होतात. मला सांगा, आमच्यासारख्या सा साध्या भजनाने साध्या वारकऱ्याने एखादी चाल गायली तर तुम्हाला किती ऐका वाटतं. पण मला सांगा, ज्ञानोबरायांनी अभंग गायला असेल काय झालं असेल? साक्षात ज्ञानोबरायांनी अभंग गायला काय झालं असेल? अभंग बोलता रंग कीर्तनी भरला, प्रेमाचे छंदे विठ्ठल नाचू लागला. ज्ञानोबरायांनी अभंग म्हटला महाराज, एवढा रंग भरला कीर्तनामध्ये, रंग भरे कीर्तनात प्रेमे हरिदासे नाचत. देव एवढा नाचू लागला महाराज कीर्तनामध्ये, एवढा नाचू लागला, नाचता नाचता देवाचा एवढा नाचला महाराज देव. सगळे भजनामध्ये दंग होते, सगळे भजनामध्ये दंग होते, कोणाचंच लक्ष नव्हतं, पण कबीर महाराज सावध होते. नाचता नाचता देवाचा गळला पितांबर, सावध होई देवाईसे बोले कबीर. देवा देवा देवा, अहो सावध व्हा देवा, देवा अहो सावध व्हा. खाली बघा जरा, हे दृश्य सगळं कान्होपात्रा पाहत होती महाराज, हे सगळं दृश्य कान्होपात्रा पाहत होती. आणि त्या सकल संतांमध्ये, त्या सगळ्या संतांमध्ये ज्ञानोबरायांचा तेजपुंज असा चेहरा कान्होपात्रेनं पाहिला. कैवल्याचा पुतळा प्रगटला भूतळा, त्याचा पुतळा प्रगटला भूतळा, ज्ञाचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा, चैतन्याचा जिव्हाळा ज्ञानोबा माझा. कैवल्याचा अधिकारी, मोक्षाची सोडी बांधीकरी असणारे ज्ञानोबरायांचा तेजपुंज असा चेहरा पाहिला कान्होपात्रेनं आणि कान्होपात्रा पळत गेले, ज्ञानोबरायांच्या चरणावरती डोकं ठेवलं आणि माऊली जगाच्या मालकाचं मला दर्शन घ्यायचंय, सुंदर असणारा, राजस असणारा, सुकुमार असणारा परमात्म्याचं मला दर्शन घेतलं घ्यायचंय. तुमच्यासारख्या संतांपाशी तो देव राहतो, तुमच्यासारख्या संतांच्या सहवासामध्ये तो परमात्मा राहतो, त्याची प्राप्ती मला करून घ्यायची आणि तुमच्याशिवाय दुसरं देव कोणी दाखवू शकत नाही. तुम्ही मला उपदेश करा, मस्तकावरती हात ठेवा, माझ्यावर कृपा करा, मला जगाच्या मालकाचं दर्शन घडून द्या. महाराज ज्ञानोबाराय कृपाळ उदार माझा ज्ञानेश्वर, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. माऊली उदारच आहेत महाराज, माऊलीसारखं अंतकरण या जगामध्ये दुसरं कोणाचं नाही, म्हणून तर माऊली. ज्ञानोबरायांना पुरुष आहेत महाराज ज्ञानोबाराय, तरी सुद्धा माऊली शब्द आहे का? अंतकरण आईच आहे, ज्ञानोबरायांचं अंतकरण आईच आहे म्हणून माऊली म्हटलेलं आहे. ज्ञानोबरायांनी हस्तकृपा केली महाराज. हस्तकृपा केल्यानंतर कान्होपात्रेच्या मस्तकावरती हात ठेवला, कृपा झाली ज्ञानोबरायांची. कान्होपात्रेला सांगितलं, जा मार्गदावनी गेले आधी दयानिधी संत ते, तेनेची पंथे चालू जाता न पडे गुंथा कुठे काही. संत आपल्याला मार्ग दाखवतात महाराज, संत आपल्याला मार्ग दाखवतात, पण त्या मार्गाने आपल्याला चालावं लागतं. त्या मार्गाने जर आपण नाही चाललो तर आपला उद्धार होणं शक्य नाही. आणि आपण जर त्या मार्गाने गेलो ना महाराज संतांनी सांगितलेल्या, तर आपल्या जीवनाचा नक्कीच उद्धार झाल्याशिवाय राहत नाही. कारण संत मार्ग दाखवतात. ज्ञानोबारायांनी मार्ग दाखवला कान्होपात्रेला, जा अगं त्या ज्ञानोबारायांनी सांगितलं त्या कान्होपात्रेला, तुझ्यासारख्या भक्ताची तर तो वाट पाहतोय, वाट पाहे उभा भेटीची आवड, कृपाळू तातडी उतावीळ. तुझ्यासारख्या भक्ताची वाट पाहतोय महाराज. जगामध्ये एकच असा पांडुरंग परमात्मा आहे, देव आहे. बघा तुम्ही, जगाच्या पाठीवर अनेक देव आहेत, तेहतीस कोटी देव आहेत, पण प्रत्येकाच्या हातामध्ये कुठलं ना कुठलं शस्त्र आहे. कोणाच्या हातामध्ये तलवार आहे, कोणाच्या हातामध्ये गदा आहे, शंख आहे, पद्म आहे, सगळं आहे. पण पांडुरंग परमात्मा असा देव आहे महाराज ज्याच्या हातामध्ये काहीच नाही. फक्त आणि फक्त भक्ताचा उद्धार करण्याकरता जो उभा राहिलेला आहे ना, त्याला देव म्हणतात, त्याला पांडुरंग म्हणतात, त्याला विठ्ठल म्हणतात. नव्हे नव्हे किंबहुना तो फक्त भक्ताचीच वाट पाहतोय. आणि वाट पाहून पाहून ज्यावेळेस भक्त येत नाही ना, त्यावेळेस कंबरावरती हात ठेवतो आणि अशी वाट पाहतो. बघा तुम्ही, आपण जर एखाद्याची वाट पाहायला लागलो, एखादा मनुष्य येत असला आणि त्याला जर उशीर लागला तर आपण काय करतो? कधी येतोय की कधी येतंय की असं काय करतो, कमरावरती हात ठेवतो महाराज. तसं देव सुद्धा भक्ताची वाट पाहून पाहून कधी माझे ज्ञानोबा येतात, कधी माझे तुकोबारा येतात, अशी वाट पाहतो महाराज.
भवसागर तरता काय करीत
वा वा.
बोला.
तरता कार करीत ते चिंता, पहिला उभा दाता कटी करा ठेवूनिया, त्याचे पायी घाला मिठी मोलने घे जग जेठे. पाहतो महाराज, वाट पाहतो भक्ताची. भवसागर तरता कार्य करीत असे चिंता, पहिला उभा दाता कटिकर ठेवून या. आपली वाट पाहतो परमात्मा, उभा राहतो. कान्होपात्रा गेली महाराज, समोर गेली. पहिल्यांदा दर्शन कान्होपात्रेने कोणाचं घेतलं? पंढरपूरला गेलेली. बोला, पहिली समाधी कोणाची? तुम्ही पंढरपूरला जात नाही? अहो पंढरपूरला पहिली समाधी कोणाची? नाही, अहो चोखोबरांची पहिली समाधी. चोखोबरांची पहिली समाधी, नंतर नामदेव महाराजांची समाधी. तिथं पायरी नामदेव महाराजांची. कान्होपात्रा पुढे गेली महाराज. जळोजी महाराज मळोजी महाराजांची समाधी इकडं. पुढं कोपऱ्यात कोण आहेत? सुख करता दुःख हरता वरता गणपती बाप्पा आहेत. गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. बघा तुम्हाला आता देवाचं दर्शन करून देतो इथं बसल्या बसल्या. कारण करावी ती पूजा मनेची उत्तम. मनाची पूजा ही फार महत्वाची. मनाने पंढरपूरला जायचं आपल्याला. आता शरीराने नाही गेलं तरी चालेल, पण मनाने चला. चला, कोणाचं दर्शन घेतलं आपण आता? जळोजी महाराजांचं दर्शन घेऊन गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. पुढं आली विना मंडपामध्ये कान्होपात्रा. विना मंडपामध्ये आले. विना मंडपामध्ये आल्यानंतर थोड्याशा पायऱ्या वर चढल्या कान्होपात्रेनं. थोड्याशा पायऱ्या वर चढल्या आणि वर चढल्यानंतर जगाच्या मालकाचं मुख पाहिलं. पाहता श्रीमुख सुखावले सुख, डोळियाची भूक नवजे माझ्या रूपी जडले लोचन, पायी स्थिरावले मन, देह भाव हरपला तुझ पाहता विठ्ठला.
जगाच्या मालकाला पाहिलं महाराज, देहभाव हरपला कान्होपात्रेचा आणि ठरवलं इथून पुढचं सगळं आयुष्य परमात्म्याच्या चरणावरती अर्पण करायचं. आता गावाकडं जायचं, परत माघारी. पूर्वीचे वारकरी आबा असे होते महाराज, एकदा पंढरपूरला गेले तर परत माघारी. तुका पंढरीशी गेला माघारी नाही, जन्माच नाही आला. अहो तुकोबारायांनी जन्मच नाही घेतला, माघारीचा विषय सोडून द्या, जन्मालाच नाही आले तुकोबाराय, एकदा पंढरपूरला गेले. कदम माऊली सांगत असतात महाराज, माऊलीचा शब्द लय भारी. माऊली म्हणतात पूर्वीचे वारकरी असे होते, पंढरीचा वारकरी वारी चुकून येली हरी, हे पूर्वीचे वारकरी होते. आणि आताचे पंढरीचा वारकरी वारी चुकून ये घरी, विठाला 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 विठाला. काय एकादशीला जातेत महाराज, दुपारीच माघारी. ही काय वारी काय महाराज? कान्होपात्रांनी ठरवलं आता इथून पुढचं आयुष्य सगळं परमात्म्याच्या चरणावरती अर्पण करायचं. हातामध्ये चिपळ्या घेतल्या, टाळ घेतला, विणा घेतला आणि कान्होपात्रा परमात्म्याचं भजन करू लागली. जसं मीराबाई भजन करत होत्या महाराज कृष्ण परमात्म्याचं. है आंख वो जो श्याम का दर्शन किया करे, है शीश जो प्रभु चरण में वंदन किया करे, बेकार वो मुख है, बेकार वो मुख है जो रहे व्यर्थ बातों में, मुख वो है जो हरि नाम का सुमिरन किया करे. हीरे मोती हीरे मोती से नहीं शोभा है हाथ की, है हाथ भगवान का पूजन किया करे. मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, मरकर भी अमर नाम है तानाजी महाराज की जग में. मेल्या सुद्धा माणसाचा अमर जीवन राहत महाराज, त्याच्याकरता परमार्थ करावा लागतो. आज कीर्तनामध्ये तानाजी महाराजांचं नाव निघलं का, मरकर भी अमर नाम है उस जीव का जग में, प्रभु प्रेम में बलिदान जो जीवन किया करे. मीराबाईची लगन लागली होती महाराज परमात्म्यासोबत, अशी लगन लागली होती, एवढी लगन लागली होती, आता परमात्म्याशिवाय दुसरं काहीच करायचं नाही अशी लगन लागली होती. तशीच लगन महाराज कान्होपात्रेची देवाविषयी लागली. आता भजन करायचं, बाकी काहीच करायचं नाही. आणि महाराज एवढं भजन कान्होपात्रा करू लागली, एवढं भजन करू लागली. हरे राम हरे रामा राम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. एवढी लगन लागली महाराज, परमात्म्याचं चिंतन करू लागले कान्होपात्रा, एवढं चिंतन करू लागली, एवढं चिंतन करू लागली. कान्होपात्रेची बातमी महाराज सगळ्या महाराष्ट्रभर पसरली, एवढी लांब पसरली, एवढी लांब पसरली. बिदरच्या बादशाला बातमी कळाली, बिदरच्या बादशाला. आणि बिदरच्या बादशाला ज्यावेळेस बातमी कळाली तेव्हा बिदरच्या बादशाने सांगितलं, अरे ती वेश्येची मुलगी आहे, तिला तिथं नाचण्याचा अधिकार नाही, तिला नाचायचं असेल तर माझ्या दरबारामध्ये येऊन नाच म्हणावं, तिला जे काय पाहिजे असेल तर मी द्यायला तयार आहे, पण माझ्या दरबारामध्ये येऊन नाच. जा घेऊन या. सैनिक पाठवले महाराज बिदरच्या बादशाने, जा घेऊन या, नाही आली तर उचलून घेऊन या, नाही आली तर उचलून घेऊन या. सैनिक आले महाराज मंदिराच्या बाहेर. ज्यावेळेस सैनिक आले त्यावेळेस कुणीतरी कान्होपात्रेच्या कानामध्ये येऊन बातमी सांगितली, तुम्हाला बादशाचे सैनिक नेण्याकरता आलेत. कान्होपात्रा महाराज परमात्म्याच्या चरणापाशी गेली, परमात्म्याच्या चरणापाशी गेले आणि देवाला विनंती केली, देवा अहो मी सर्वस्व तुम्हाला अर्पण केलेलं आहे, या देहाचं काय करायचं, सार्थक करायचं का बरबादी करायची हे तुम्ही ठरवा. मी जर तुमच्या चरणापाशी राहिले तर माझ्या जीवनाचं सार्थक होईल, पण मला जर कुणी उचलून घेऊन गेलं तर माझ्या सौंदर्याचा, माझ्या शरीराचा नायनाट होऊन जाईल. देवा काय करायचं, मी सर्वस्व तुम्हाला अर्पण केलेलं आहे, काय करायचं ते तुम्ही ठरवा. महाराज कान्होपात्रा परमात्म्याच्या चरणापाशी गेली आणि परमात्म्याच्या चरणावरती नतमस्तक झाली. जशी कान्होपात्रा परमात्म्याच्या चरणावरती नतमस्तक झाली, आपला प्राणच देवाला देऊन टाकला महाराज. तुका म्हणे प्राण करा देवासी अर्पण, देवाला आपला प्राणच देऊन टाकला. सैनिक आले महाराज, देहाला हात लावला, देह खाली पडला. आता मला सांगा, देहाला कोण उचलणार आहे? प्रत्येकाचं प्रेम कोणा कशावर असतं? सौंदर्यावर असतं महाराज. देहाला कोण उचलणार आहे? सैनिक निघून गेले. त्या ठिकाणी आपसापसामध्ये ब्राह्मण मंडळी चर्चा सुरू झाली. अरे वेश्येची मुलगी हिला पंढरपूरच्या बाहेर घेऊन जा, वेश्येची मुलगी तिला जिकून आली तिकडे घेऊन जा. कोणी म्हणत होतं इकडे घेऊन जा, तिकडे घेऊन जा. अनेक वाद विवाद त्या ठिकाणी निर्माण झाले. अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण होते, त्यांनी सांगितलं कोणी कुठेही घेऊन जायचं नाही, जगाच्या मालकाच्या चरणावरती हिनं आपला देह अर्पण केलेला आहे, आपला प्राण अर्पण केलेला आहे, आणि जगाचा मालक जो सांगेल त्याचप्रमाणे न्याय निवाडा होईल, कोणीही मधी बोलू नका. अनंत शास्त्री नावाचे ब्राह्मण त्या प्रेता पाशी झोपले महाराज, त्या प्रेतापाशी झोपले आणि रात्री दोन वाजता जगाचा मालक असणारा परमात्मा अनंत शास्त्री नावाच्या ब्राह्मणाच्या स्वप्नामध्ये आला आणि सांगितलं, अरे हे माझी भक्त आहे, हिनं माझ्या चरणावरती देह अर्पण केलेला आहे, प्राण अर्पण केलेला आहे, ही साक्षात माझ्या स्वरूपाला प्राप्त झाली आहे, साक्षात भगवत स्वरूप झालेली आहे, हिची समाधी माझ्या उजव्या बाजूला बांधा, माझ्या उजव्या बाजूला बांधा. बघा, या भारत देशातला, या जगातला कुठलाही वारकरी पंढरपूरला जाऊ द्या, या महाराष्ट्रातला कुठलाही वारकरी पंढरपूरला जाऊ द्या, येलमवाडीचा कुठलाही वारकरी पंढरपूरला जाऊ द्या, सगळ्यात अगोदर दर्शन कोणाचं आहे? कान्होपात्रेचं, मग देवाचं दर्शन आहे. एवढा अधिकार प्राप्त झाला महाराज. नीच कुळामध्ये जन्माला आलेली कान्होपात्रा एवढा अधिकार प्राप्त झाला. हा कशाने अधिकार प्राप्त होतो महाराज? एक तर संत संगतीने अधिकार प्राप्त होतो आणि संतांच्या संगतीमध्ये केलेल्या परमार्थाने हा अधिकार प्राप्त होतो. मग संतांच्या संगतीमध्ये आपला काय झाला पाहिजे? परमार्थ झाला पाहिजे. मग परमार्थ करण्याकरता काय करावं लागतं? परमार्थ करण्याकरता कलियुगामध्ये साधा आणि सोपा आणि सरळ साधन सांगितलं ते म्हणजे परमात्म्याचं नामस्मरण.